अजित पवार गटात आणि एकनाथ शिंदे गटात जो आहे तो Baramati Lokasabha मतदारसंघावरून जो आहे ती चांगलीच जुंपलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर 2 दिवसापूर्वी एका सार्वजनिक कार्यक्रमात शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे नेते पुरंदरचे माजी आमदार विजय बापू शिवतारे यांनी जो आहे तो पवार घराण्याची सातबारा म्हणजे Baramati Lokasabha मतदारसंघ नाहीये, अजित पवारांनी मला सांगून माझा पराभव केलेला आहे, एकंदरीतच पवार घराण्यावरती विश्वास ठेवता कामा नये. सुप्रिया सुळे जरी संसद रत्न असल्या तरी गेल्या 15 वर्षात त्यांनी बारामतीचा काहीच विकास केलेला नाहीये असा आरोप करत थेट पवारांविरुद्ध मी अपक्ष लढणार असा इशारा जो होता तो Vijay Shivtare यांनी दिला होता आणि यावरून जे आहे ते चांगलंच राजकारण तापलेलं पाहायला मिळालं. दरम्यान आज अजित पवार गटाचे नेते ठाण्यातले शहर अध्यक्ष आनंद परांजपे यांनी या संदर्भात जे आहे ती पत्रकार परिषद घेऊन जो आहे तो Vijay Shivtare यांच्यावरती निशाणा साधला. एकंदरीतच शिवतारेंसारखे वाचाळवीर जे आहेत ते पक्षाने सांभाळावेत आणि कुणाला जर असं वाटत असेल की कल्याण लोकसभा मतदारसंघ तुम्हाला जिंकणं सोपं असेल तर तसा अजिबात विचार करू नका. राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता हा कल्याणमध्ये सुद्धा वेगळा निकाल लावू शकतो असा थेट इशारा जो आहे तो परांजपे यांनी एकनाथ शिंदे गटाला दिलेला आहे. त्याचप्रमाणे परांजपे असे सुद्धा म्हणालेत की आमच्या शक्तीस्थळावर कोणी घाला घालत असेल तर कल्याण लोकसभा निवडणुकीत वेगळं चित्र दिसू शकतं असा थेट इशारा दिल्यानंतर जो आहे तो एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी असं सांगितलं की याबाबत सारवासारव करताना असं सांगितलं की Vijay Shivtare यांनी जे विधान केलेलं आहे ते करायला नको होतं. महायुतीमध्ये सगळं काही चांगलं वातावरण राहावं यासाठी प्रत्येक पक्षातील कार्यकर्त्यांनी नेत्यांनी जे आहे ती अशा प्रकारची विधानं टाळायला हवी. दरम्यान Vijay Shivtare यांना जे आहे ते वर्षावर बोलून एकनाथ शिंदे याबाबत विचारतील असं सुद्धा संजय शिरसाट यांनी सांगितलेलं आहे. परंतु याबाबत आनंद परांजपे यांनी नक्की कशा प्रकारे Vijay Shivtare आणि एकनाथ शिंदे गटाला इशारा दिलेला आहे आपण पाहूयात.
शिवसेनेचे शिवराळ नेते Vijay Shivtare यांनी अत्यंत चुकीच्या अशा प्रतिक्रिया आमच्या सगळ्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेबांबद्दल दिल्या. माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे की सातत्याने राष्ट्रवादीची असलेली शक्तिस्थळं, स्वाभिमान, मग ती Baramati Lokasabha असेल, रायगड लोकसभा असेल, याच्यावर वारंवार शिवसेनेचे नेते हे टीका टिप्पणी करत असतात. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या नेत्यांना आवरावं.
अन्यथा आम्ही देखील राष्ट्रवादीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. कोणाला जर वाटत असेल की कल्याण लोकसभा खूप जिंकणं सोपं आहे, तर राष्ट्रवादीचा स्वाभिमानी कार्यकर्ता वेगळा निर्णय निकाल देखील कल्याण लोकसभेमध्ये लागू शकतो. त्यामुळे जिल्ह्यातील महायुतीचं चांगलं वातावरण राहावं असं जर माननीय मुख्यमंत्र्यांना वाटत असेल तर आपल्या वाचाळवीर शिवराळ Vijay Shivtare यांना अडवावं, त्यांना योग्य ती समज द्यावी. अन्यथा आम्हीही स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत राष्ट्रवादीचे. आमच्या नेत्यांवर, आमच्या शक्तीस्थळावर, आमच्या स्वाभिमानावर जर कोण घाला घालत असेल तर कल्याण लोकसभेमध्ये देखील वेगळा निर्णय आणि वेगळं चित्र हे दिसू शकतं. एवढंच मला या निमित्ताने बोलायचंय. काल
तर आपण बघितलं आनंद परांजपे यांनी कशा पद्धतीने जे आहे ते Vijay Shivtare यांच्यासारख्या वाचाळवीर नेत्यांना आवरावं मुख्यमंत्र्यांनी आणि महायुतीमध्ये चांगलं वातावरण राहावं असं जे आहे ते वक्तव्य केलेलं आहे. एकंदरीतच आता या संदर्भात संजय शिरसाट यांनी सांगितल्याप्रमाणे Vijay Shivtare यांना वर्षावरून निरोप येतो का आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार आपल्या नेत्यांना अशी वक्तव्य न करू नये म्हणून काय सल्ला देतात हे पाहावं लागणार आहे.